आणि अशा प्रकारे आपण amane interchange येथून मुंबईकडे जाणाऱ्या वळणावर आहोत. बाजूचा वळण JNPT ला जाणार आहे, बदलापूरला जाणार आहे, अंबरनाथला जाणार आहे. आणि हा सर्व रस्ता जिथनं आता आता आपण प्रवेश केलेला आहे तो मुंबईकडे जाणार आहे. लिहिलेलं आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. आपला समृध्दी महामार्ग इथे संपतो आणि बाजूने अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर प्रवेश करत आहोत. kukase गावात जाणारा शॉर्टकट साईधारामधून आल्यावर, आणि इथे खूप रिस्क आहे. इथे छोटी छोटी खडी टाकलेली आहे, ज्यामुळे गाड्याचे आपले जे टायर आहेत ते घसरण्याची भीती आहे. हे बघा, आता आपण जो आलेलो त्या मार्गाने आलेलो, तिथनं पुन्हा आपण मागे फिरलो आणि आता आपण सरळ रस्त्याने चालवलो. तुम्ही पाहू शकता इथे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. ते ठाणे 32 किलोमीटर. तेव्हा पूर्ण रस्ते बंद करण्यात आलेले आहे, तरी थोडीफार जागा ठेवलेली आहे, कारण हे गावातले जे लोकल लोक आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी तो रस्ता ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी म्हणा किंवा हे जे काम सुरू आहे त्यांच्या गाड्या येण्या जाण्यासाठी देखील रस्ता हवा आहे, त्यासाठी सुद्धा देखील हा रस्ता ओपन ठेवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण amane interchange येथून मुंबईकडे जाणाऱ्या वळणावर आहोत. बाजूचा वळण JNPT ला जाणार आहे, बदलापूरला जाणार आहे, अंबरनाथला जाणार आहे. आणि हा सर्व रस्ता जिथनं आता आता आपण प्रवेश केलेला आहे तो मुंबईकडे जाणार आहे. आणि आपण amane interchange वर आहोत सध्या. आणि पाहू शकता इथे बाजूला झाड देखील लावलेले आहेत डिवायडरच्या मधोमध. हे जेव्हा झाडे मोठे होतील खूप छान वाटेल, खूप सुंदर दिसेल आणि खेळती हवा राहील, वातावरणात शुद्धता राहील. हे खूप चांगला प्रकल्प आहे की यांनी झाडे लावलेत. amane interchange आमने या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे मी सांगितलं होतं या ठिकाणी थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, सेफ्टी वॉल वगैरे नव्हते, पण त्या सुद्धा आता लावण्यात आलेले आहेत.
बघा, ते बाजूला अशा गाडी उभ्या करायला काय प्रॉब्लेम झाला तरी आधी जागा ठेवण्यात आलेली आहे. हे बघा, पूर्ण रस्ता सुनसान आहे, कारण पूर्ण येणं जाणं बंद करण्यात आले सर्व गाड्या. हा kalyan sape road तुम्ही पाहू शकता. एक लेन ऑलरेडी पूर्ण आली, दुसऱ्या लेनचं काम सुरू आहे. आणि या समृद्धी मार्गावर तिथे मस्तपैकी भिंत रंगवलेली विधान भवन मुंबई आणि बाजूला स्त्री स्थानक ठाणे यांचे देखील खूप मस्त पेंटिंग्स करण्यात आलेली. जसे की मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की इथे काही दिवसात कधी पेंटिंग केली जाईल आणि ती पेंटिंग चांगलीच असेल, परंतु इथनं दूरवरनं इतका दिसत नाही. आपण पुढील व्हिडिओ तिथे जाऊन ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. स्त्री स्थानक ठाणे आणि विधान भवन मुंबई. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनलतर्फे अनेक नवीन नवीन व्हिडिओ समृद्धी महामार्गाचे. हा कदाचित आपला शेवटचा व्हिडिओ असू शकतो या रूटवरनं. जर नाहीच बंद झाला तर आपण पुन्हा येऊ. जसे की तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण रस्ता खाली. पूर्वी इथे खूप वर्दळ असायची, बऱ्याच गाड्या जायच्या. आताच्याकडे काही गाडी दिसत नाही, म्हणजे एकंदरीत गाड्यांचा येणं पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. चला आता अजून पुढे जाऊया. या मुख्य लेन्स आहेत आणि बाजूला थोडी जागा ठेवण्यात आलेली आहे तुम्हाला विचारण्यासाठी, म्हणजे इन केस गाडीला मला वाटत असेल गाडीत आपण चेक करावा काय प्रॉब्लेम आहे काय नाही, त्यासाठी ती जागा ठेवण्यात आलेली आहे. बाजूचा जो रस्ता आहे तो delhi mumbai expressway आणि आपण ज्या रस्त्यावरून चाललोय तो समृध्दी महामार्ग. येथे दोन्ही महामार्ग तिथे एकत्र येतील पुढे. आणि ज्यासाठी एक काम थांबलं होतं तो म्हणजे kukase चा ब्रिज. अरे बापरे, दूर इथे कुठे आग लागलेली. मगाशी मी येत होतो तेव्हा तो थोडाफार धूर निघत होता, परंतु ही आग जरा जास्तच प्रमाणात लागलेली दिसत आहे. कारण नाही नाही तर कमीत कमी एक तास झालाय, धूर कमी व्हायला पाहिजे, मात्र भरपूर प्रमाणात वाढत चाललाय. ग्लोबल कॉम्प्लेक्स वडपेच्या तिथेच आग लागले कुठे ते आपल्याला नंतर समजेल बातमीत. आणि अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवर आता जाणार आहोत. इथे लिहिलेलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. आता इथे पाठी लिहिलेली आहे thank you for travelling on Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg. आपला समृध्दी महामार्ग इथे संपतो आणि बाजूने अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर प्रवेश करत आहोत. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे.
आपल्याला या ब्रिजवरनं जाणे, kukase आणि आमनेला जोडणारा ब्रिज. पूर्वी आपण खालून जायचो, बाजूने रस्ता होता, परंतु तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तर जर पाहूयात, एक बाईक निघालेली आहे. जर रस्ता असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर पुन्हा मागे फिरावं लागेल. रस्ता नसेल. नको, रिस्क नको, पुन्हा मागे फिरूयात. चला, म्हणजे एक तुम्हाला दाखवत होतं की रस्ते सर्वत्र बंद करण्यात आलेले आहेत. आपल्याला या ब्रिजवर जाण्यासाठी आता साईधारा इंटरचेंजच्या इथून जाणे. समोर जे तो kukase इंटरचेंज ब्रिज बनत आहे, त्याचा मुख्य आपल्याला उपयोग होणार आहे. बापरे, भयंकर आग. हे बघा, आता हे लोक बोलतात गाड्या कुठे नाही तर ओव्हरब्रिज इथनं बंद केलाय, तर त्यात दाखवायचे की साईधारामधनं जेव्हा आपण येतो, जी सर्वात पहिले आपली एंट्री होती तिथनं आपण प्रवेश करावा लागतो, तेव्हा या रस्त्यावर यायला भेटते. आणि इकडे जे वेअरहाऊस आहेत त्यांना येण्यासाठी आज एक पर्याय सध्या राहिलेला आहे. आणि आपण जसे आपल्या त्या आमने kukase ब्रिजवर जायचे, त्यामुळे आपल्याला पुन्हा इतक्या माघारी येऊन साईधारा इथून जाणे. आता काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला, यात कम्पेअरिंग केलेलं आहे 9 महिन्यापूर्वी आणि आता असा एक कम्पेअरिंग केलेला व्हिडिओ होता. त्या व्हिडिओ जिथनं मी आलेलो त्याच ठिकाणी आता आपण चालवलो. साईधारामध्ये आता आपण चालवलो, पण त्याच्या अगोदर एक शॉर्टकट आहे kukase गावात जायला. जर तिथनं जागा असेल तर मग आपला साईधारा जाणं कॅन्सल.
रस्ता आहे का? रस्ता आहे. चला पाहूयात. kukase गावात जाणारा शॉर्टकट साईधारामधून आल्यावर. असा जायचं म्हटलं साईधारा खूप मोठा पट्टा लागेल. आपण साईधारामधनं BJRच्या इथून मग तर पुन्हा पुढे खूप मोठा अंतर आहे ते. आपण शॉर्टकट मारत आहोत जरा kukase गावात. शिव मंदिर kukase गाव. महाशिवरात्रीला खूप मोठी जत्रा असते इथे शिव मंदिरात. आई शपथ खरंच खूप अंतर वाचले आपले या शॉर्टकटमुळे. आणि आता आपण लगेच ते kukase आमने ब्रिजवर जाणार आहोत. तिथे मी आता दाखवलं की आपण मागे फिरलेलो. तो रस्ता बंद आहे का काय? मंडप खोलतायत, मंडप बांधतायत, मंडप खोललेला आहे. हा म्हणजे रस्ता आहे. तर पुन्हा इतका माघारी फिरावा लागला असता. 8777 1777. या kukase गावाची एक खासियत आहे, इथे जितक्या गाड्या प्रत्येक गाड्यांचे नंबर हे मागचे किंवा पुढचे तिन्ही डिजिट सेम असतात. अशा प्रकारे आपण kukase गावात बाहेर निघत आहोत आणि तो समृद्धी महामार्ग तिथनं आता आपण आलो आणि ज्या ठिकाणी रस्ता बंद पुन्हा आपण मागे फिरलो, तो स्पॉट देखील आलेला आहे जवळ. पूर्वी या एका ब्रिजसाठी सर्व काम थांबलेलं होतं. हा ब्रिज बनवला आणि तिथला इन्कमिंग आउटगोईंग बंद झाला खालचा. पण इथे खूप रिस्क आहे, इथे छोटी छोटी खडे टाकलेले ज्यामुळे गाड्याचे आपले जे टायर आहेत ते घसरण्याची भीती आहे. वाहने सावकाश चालवा.
kukase आमने ब्रिजवर आपण आलेलो आहोत. अजून तिथे गाड्या येत जात आहेत. तर आपल्यासाठी आपले मराठी युट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. या बाजूने का रस्ता बनवत घेतलेला आहे? तो पण इतका उंच. हा बरोबर, तर सर्व जोडला जोडण्यासाठी हा रस्ता बनवत घेतलेला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.